रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक वीरेन आहुजा या विकसकाच्या मनमानी कारभाराविरोधात दोन वृद्ध शेतकरी महिलांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतलाय. शेतकरी महिला अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांच्या शेतीलगतच असलेल्या तळ्याची भिंत या रेस्टॉरंट मालकाने उंच केली आहे, असा आरोप या दोन्ही उपोषणकर्त्यांनी केलाय. येथील शेतीलगत RCC बांधकाम करून भिंत उभारल्यानं पूर्वापार पाण्याचे नैसर्गिक निचरा होणारे मार्ग हे बंद झालेत. परिणामी येथील सुपीक जमिनीत हे पाणी 4 फुटापर्यंत तुंबत असल्यानं 2 वर्षांपासून ही शेतजमीन नापीक झाली आहे. याविरोधात अनेकदा प्रशासन दरबारी तक्रारी निवेदन देण्यात आलंय. मात्र तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाला आहुजा यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे वृद्ध शेतकरी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत रेस्टॉरंट बाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. जीव गेला तरी चालेल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, असा इशारा यावेळी या दोन्ही उपोषणकर्ते म्हणजेच अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांनी दिलाय.
मला कापरी भरली.
आम्ही सगळे व्यवस्थित आहोत, सगळे शिकलेले आहोत, तरी सुद्धा शेती सोडलेली नाही आम्ही, कारण आमच्या आईने आम्हाला सोडू दिली नाहीये.
माझ्यामुळे
आणि स्वतः कष्ट करतो, दुसऱ्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करत नाही. आम्ही आमचं करतो व्यवस्थित, आणि त्या माणसाला तुम्ही असा त्रास देता.
हा कोण एवढा लागून गेला? तुम्ही कोण?
तुझ्या असतील PMO पर्यंत तुझ्या ओळखी असतील, म्हणून काय तू आमच्या जीवावर उठशील? एवढी काय लोक घाबरतात मला कळतच नाही.
तो काय वाघ पडला? तो कुठच्या देशातून आला आणि इथे वाघ इलो आहे, तो खातो सगळ्यांना, आणि तुम्ही एवढे लोक घाबरता कसे काय? सरकारी सुद्धा लोक.